K N H News twenty-four.
Shrirampur ओव्हरब्रिजवर भीषण अपघात, ट्रकच्या धडकेत महिलेचा मृत्यू, वाहतूक ठप्प. श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील ओव्हरब्रिजवर आज दुपारी एक भीषण अपघात घडला. नेवास्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने एका महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात मीना राजेंद्र सोनार, वय अंदाजे साठ वर्षे, राहणार गोपीनाथनगर, श्रीरामपूर यांचा मृत्यू झाला आहे. त्या आपल्या पती राजेंद्र नारायण सोनार यांच्यासह नातवाच्या वाढदिवसानिमित्त चांदा येथे जात होत्या. नेवासा रोडकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू ब्याण्णव सदुसष्ट याने त्यांची T V S heavy duty दुचाकी एम एच सतरा ए डी पंचेचाळीस सत्त्याऐंशीला पाठीमागून धडक दिली. धडकेचा जोर इतका तीव्र होता की मीना सोनार यांचा जागीच मृत्यू झाला, तर पती राजेंद्र सोनार हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर ओव्हरब्रिजवर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांब रांगा लागल्या असून काही काळ वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू असून संबंधित ट्रक चालकाविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून ओव्हरब्रिजवरील वाहतूक नियोजन व सुरक्षिततेबाबत नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.